नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत दही बटाटा शेवपुरीची एकदम टेस्टी रेसिपी. त्यासाठी बनवायची आहे आपल्याला गोड चटणी आणि तिखट चटणी. तर गोड चटणी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी चिंच एक ते दोन पाण्याने धुवून घेतली आणि साधारण एक तासासाठी भिजत घालणार आहोत. इथे अर्धी वाटी खजूर घेतलेले आहेत बी काढून, हे सुद्धा आपण एखाद्या तासासाठी भिजत घालणार आहोत आणि अर्धी वाटी गूळ. तर साधारण एक तासानंतर आपली चिंच व्यवस्थित भिजल्या गेलेली आहेत, बिया काढून घेतलेल्या आहे ह्याच्यामध्ये मी आता हे मिक्सरच्या भांड्याला आपण लावून घेऊ. एका भांड्यावर मी ह्या पद्धतीने चाळणी ठेवली आणि हे एक एक करून मिक्सरमधून काढून घ्यायचं आणि अशा पद्धतीने चाळून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित चटणी बनेल आपली. आता हे सर्व मिक्स करून गॅसवर ठेवायचे आपल्याला. साधारण दहा मिनिटानंतर आपली चटणी बनेल. याच्यामध्ये अर्धा चमचा मिरची पावडर, अर्धा चमचा भाजलेल्या जिऱ्याची पूड आणि अर्धा चमच्याला थोडंसं कमी काळं मीठ घालायचं, म्हणजे ह्या चटणीची चव खूप सुंदर येईल. तर साधारण दहा मिनिटानंतर आपली चटणी एवढी दाटसर शिजल्या गेलेली आहे. हवं तर तुम्ही असं चमच्याला बोट फिरवून बघा. ही चटणी गार झाल्यानंतर आपण एखाद्या डब्यात ठेवणार आहोत. आता बनवूयात हिरवी चटणी. इथे मी एक मूठ कोथिंबीर घेतलेली आहे, अर्धी मूठ फ्रेश पुदिना, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, अर्धा चमचा जिरं, काळं मीठ आणि साधं मीठ हे अर्धा चमचा आणि एका लिंबाचा रस घालायचा आहे. लिंबाच्या रसामुळे ह्या चटणीची चव खूप सुंदर येईल. तर आता हे सर्व आपण मिक्सरमधून छान बारीक वाटून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण बर्फाचे थोडेसे तुकडे घालणार आहोत, ह्याच्यामुळे ह्या चटणीचा कलर सुंदर येईल आणि एकदम बारीक वाटली जाईल. तर आपली हिरवी चटणी तयार आहे. इथे मी रेडीमेड पॅकेटचा वापर करणार आहे पुऱ्यांसाठी. तुम्ही हवं तर घरीही बनवून घेऊ शकता किंवा विकतही आणू शकता पॅकेट. ह्या लगेच तळल्या जातात आणि छान फुलतातही. तर अशा पद्धतीने आपण सर्व पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत. आता फ्रीजमधलं गार दही घ्यायचं एक वाटी आणि त्याच्यामध्ये दोन चमचे बारीक वाटलेली साखर घालायची. साखर बारीक वाटलेलीच घ्यायची, म्हणजे पटकन मिक्स होईल थंड दह्यामध्ये. एका प्लेटमध्ये अशा पुऱ्या आपण फोडून ठेवायच्यात, म्हणजे त्याच्यामध्ये छान मसाला भरता येईल आपल्याला. इथे मी एका मोठ्या बटाट्याला उकडून घेतलं आहे, त्याला थोडंसं काळं मीठ, साधं मीठ आणि जिरा पावडर लावली आणि आता हे ह्या पुऱ्यांमध्ये आपण भरूयात. थोडासा कांदा वरून, त्याच्यानंतर जिरा पावडर, थोडं थोडं चाट मसाला, थोडंसं लाल मिरची पावडर आता घालूया आपण बनवलेली गोड चिंच गूळ आणि खजूरची चटणी. अशा पद्धतीने घरी चटण्या बनवून ही चाट रेसिपी खूप सुंदर लागते. त्याच्यानंतर हिरवी चटणी घालायची आणि आपण जे गार दही बनवलेलं आहे साखर मिक्स करून ते पण घालायचं ह्याच्यावर. परत टाकूया आपण ह्याच्यावर तिखट आणि गोड चटणी, बारीक शेव, थोडासा चाट मसाला, तिखट गोड चटणी ह्याचा वापर तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा. दह्याचासुद्धा तसाच तुम्हाला दही जर जास्त आवडायचं असेल तर जास्त वापरलं तरीही चालतं. तर अशा पद्धतीने बनवलेली ही दही बटाटा शेवपुरी रेसिपी खूप सुंदर लागते. घरी बनवलेल्या चटण्यांमुळे ह्याची चव अप्रतिम येते. वरून टाकूया कोथिंबीर आणि अशी ही चटपटीत रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला नक्की.